नमस्कार, मी Rajendra Bhosale. मित्रांनो, आपण हा एक नवीन प्रयोग करत आहोत. आपण लाईव्ह चर्चा करणार आहोत. आजचा आपला जो विषय आहे, महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीचं गणित बिघडणार आहे का? याला अनेक कारणं आहेत. महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीचं गणित बिघडण्यासाठी अनेक कारणं सांगितल्या जातात. त्यातलं प्रमुख कारण असं की महाराष्ट्रामध्ये अभूतपूर्व अशी पक्षांची खिचडी झालेली आहे. कुठला पक्षाचा उमेदवार उभा राहणार किंवा कुठला पक्षाचा एखादा उमेदवार हा निवडणुकीला जर उभा राहत असेल तर तो नेमकं कोणाच्या बाजूचा आहे हे समजायला जनतेला कळत नाही की नेमकं कुणाला आपण मतदान करायचं, विरोधात कोण, सत्तेत कोण, अशा प्रकारची गोची जनतेची झालेली आहे. जर कधी आपण विरोधी पक्षाला जर मतदान केलं आणि हाच विरोधी पक्ष परत सत्ताधाऱ्यांना जाऊन मिळाला किंवा आपण सत्ताधाऱ्यांना मतदान केलं तर विरोधी पक्षातले जे उमेदवार आहेत ते परत सत्ताधाऱ्यांना जाऊन मिळणार आहेत. तर अशा प्रकारचा अभूतपूर्व असा प्रसंग महाराष्ट्रामध्ये घडत आहे. त्यासोबत मराठा आंदोलनाचं धगधगतं अजूनही महाराष्ट्रामध्ये चालू आहे आणि या पार्श्वभूमीवर खरंच भारतीय जनता पार्टीचं गणित बिघडणार आहे का, यावरती आपण चर्चा करणार आहोत. ही जी चर्चा आहे ही लाईव्ह चर्चा आहे, यामध्ये तुम्ही भाग घेऊ शकतात. चॅट बॉक्समध्ये तुम्ही तुमचे प्रश्न विचारू शकतात, तुमचं मत मांडू शकतात आणि आपण आता चर्चेला सुरुवात करूया. मित्रांनो, भारतातील नंबर 2 क्रमांकाचं राज्य म्हणून महाराष्ट्राकडे बघितलं जातं. महाराष्ट्रामधून तब्बल 48 खासदार हे लोकसभेमध्ये पाठवले जातात. उत्तर प्रदेशाचा 1 नंबर आणि महाराष्ट्राचा 2 नंबर लागतो. उत्तर प्रदेशाच्या खालोखाल असलेले हे राज्य आणि ह्या राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीने टार्गेट 44चं ठेवलेलं आहे. महाराष्ट्रामधून तब्बल 44 खासदार आम्ही निवडून आणू अशा प्रकारचं टार्गेट हे भारतीय जनता पार्टीनं ठरवलेलं आहे. खरंच हे टार्गेट ही भारतीय जनता पार्टी अचीव करेल का, साध्य करेल का, हा एक प्रश्न आहे. खरंच आपल्याला काय वाटतं तर हे खाली कॉमेंट्समध्ये किंवा चॅट बॉक्समध्ये लिहायला सुरुवात करा. आपण त्यानुसार आपण चर्चा करणार आहोत, त्या प्रश्नाचं उत्तर घेऊया.
मित्रांनो, मागच्या वेळेस 2019ला भारतीय जनता पार्टीने एकूण 41 जागा जिंकलेल्या होता. त्यामध्ये शिवसेना ही अलायन्स पार्टी त्यावेळेस होती, पण आताची परिस्थिती थोडी वेगळी आहे. आताची परिस्थिती का वेगळी आहे? कारण शिवसेना ही भारतीय जनता पार्टीसोबत नाही, त्या अर्थाने नाही, कारण जी मूळ शिवसेना आहे, जिचे संस्थापक अध्यक्ष किंवा संस्थापक किंवा जे स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे होते, आता त्यांचे सुपुत्र माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आहेत आणि ही शिवसेना फुटून ही भारतीय जनता पार्टीला मिळालेली आहे. तसंच राष्ट्रवादीच्या बाबतीत झालेलं आहे. एकंदर मतदारांच्या मनामध्ये अनेक प्रश्न आहेत. नेमकं शिवसेना कुठली, राष्ट्रवादी कुठली, आपण नेमकं मतदान कुठल्या करायचं, कुठल्या पक्षाला करायचं आहे, विरोधाच्या शिवसेनेला करायचं की उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेला करायचं आहे. तसंच राष्ट्रवादीच्या संदर्भात सुद्धा आहे. हे सगळं होत असताना आचारसंहिता लागून जवळपास आता 15 दिवस उलटून गेलेले आहे आणि अशा परिस्थितीमध्ये अजूनही भारतीय जनता पार्टीने आपले पूर्णपणे उमेदवार दिलेले नाही. असं म्हटलं जातं की भारतीय जनता पार्टीला अजूनपर्यंत सक्षम असे उमेदवार मिळालेले नाही की ते निवडून येतील, त्यांच्या बळावरती आपण 44चं टार्गेट गाठू, अशा प्रकारचे खात्रीलायक उमेदवार भारतीय जनता पार्टीला मिळत नाही. ही एक शोकांतिकाच म्हणावी, कारण भारतीय जनता पार्टीने जे उमेदवार ठरवलेले आहे किंवा निवडून देण्यासाठी ज्यांना तिकीट देणार आहे त्या उमेदवारांची क्षमता किंवा त्यांची क्षमता, निवडून येण्याची क्षमता त्यांच्यात नसल्याकारणाने भारतीय जनता पार्टीला लायक उमेदवार मिळत नाही. ही एक नामुष्की भारतीय जनता पार्टीवर आली का? तुम्हाला काय वाटतं ते जरूर खालील चाट बॉक्समध्ये लिहा. मित्रांनो, जाणकार असे सांगतात की भारतीय जनता पार्टीने आपल्या निवडणुकीमध्ये आपल्याला पराभव मिळतो का किंवा आपल्याला 44चं टार्गेट पूर्ण होणार नाही, ही भीती त्यांच्या मनामध्ये असल्याकारणाने अनेक भारतीय जनता पार्टीने चित्रपट कलाकारांना यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला. आपल्याला यावरून असं लक्षात येतं की भारतीय जनता पार्टीच्या मनामध्ये कुठेतरी शंका आहेत की आपण 44चं टार्गेट आपण साध्य करणार नाही. त्यामध्ये माधुरी दीक्षित आहे, अभिषेक बच्चन आहे, सलमान खान आहे, जॅकी श्रॉफ आहे आणि BJPने या सर्वांना अप्रोच केला आहे की तुम्ही आम्हाला निवडणुकीमध्ये प्रचारादरम्यान मदत करा.
तसेच भारतीय जनता पार्टीचे पोस्टर बॉय म्हणून ओळखले जाणारे अक्षय कुमार यांनासुद्धा भारतीय जनता पार्टीने अप्रोच केलं. परंतु यापैकी कुठल्याही कलाकाराने अद्यापपर्यंत भारतीय जनता पार्टीला मदत करण्याचं किंवा प्रचारात सहाय्य करण्याचं आश्वासन दिलेलं नाही किंवा सहमती दिलेली नाही. यावरून आपल्या लक्षात येतं की भारतीय जनता पार्टींना कलाकाराचं कुबड्या घ्याव्या लागत आहे, कलाकाराचं सहाय्य घ्यावं लागत आहे. अशा प्रकारची जी वेळ ही भारतीय जनता पार्टीला आली, का आली, तिच्या मागे अनेक कारणं आहे, त्यावरती आपण सविस्तर बोलणारच आहोत. त्यानंतर तुम्ही आता बघितलं असेल की 2च दिवसापूर्वी की भारतीय जनता पार्टीचे मुंबईचे जे अध्यक्ष आहे आशिष शेलार यांनी सलमान खान यांची जी भेट घेतली आणि या भेटीमध्ये त्यांनी अप्रोच केला की भारतीय जनता पार्टीच्या महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये तुम्ही स्टार प्रचारक म्हणून यावे अशी. परंतु सलमान खानच्या घरी गेल्यानंतर आशिष शेलार यांनी 2 तास त्यांच्यासोबत चर्चा केली, तरीसुद्धा त्यांची डाळ काही तिथे शिजली नाही. आणि त्यानंतर असं डिस्क्लोज करण्यात आलं किंवा प्रसारमाध्यमांना सांगण्यात आलं की ही काही निवडणुकीच्या संदर्भात ही काही भेट नव्हती किंवा गाठभेट नव्हती, ही वैयक्तिक भेट होती, निवडणुकीचा हिचा काही संबंध नाही. परंतु यामागचं कारण जाणकार असं सांगतात की सलमान खानला त्यांनी अप्रोच केलं होतं निवडणुकीच्या दरम्यान प्रचारासाठी, तेही सफल झालं नाही, यश त्याला मिळालं नाही. यानंतर भारतीय जनता पार्टीने पंतप्रधान मोदी यांना महाराष्ट्रामध्ये निमंत्रित केलेलं आहे. पंतप्रधानांच्या अनेक सभा यांनी महाराष्ट्रात ठेवलेल्या आहे. एक गोष्ट लक्षात घ्या की भारतीय जनता पार्टीचं महाराष्ट्रातील सर्वात टॉपचं सीट कुठलं असेल ते नितीन गडकरी यांचं आहे, नागपूरचं सीट आहे. आणि नितीन गडकरी यांनी एक वेळेस असं म्हटलं होतं की मी माझ्या loksabha मतदारसंघामध्ये प्रचार करणार नाही, मी जे काम केलेलं आहे देशभरामध्ये मतदारसंघामध्ये हे कामच माझं प्रचार करणार आहे किंवा प्रचाराची ती माझी पावती असणार आहे. परंतु नितीन गडकरी यांना सुद्धा उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी यांना निमंत्रित करावं लागलं, प्रचार सभा घ्यावी लागली. यावरून आपल्याला असं लक्षात येतं की महाराष्ट्रामध्ये सुद्धा जे की जी शुअर अँड शॉर्ट जी सीट म्हणतो आपण नितीन गडकरी यांची, ती सीटसुद्धा धोक्यात आहे का असा प्रश्न उपस्थित होतो. कारण नितीन गडकरीसाठी जर योगी प्रचारासाठी येत असेल तर भारतीय जनता पार्टीच्या मनामध्ये थोडीशी का होईना, किंचितशी का होईना भीती निर्माण झालेली आहे. त्यांना 44चा टार्गेट गाठता येणार नाही असंच भारतीय जनता पार्टीला वाटत असावं. भारतीय जनता पार्टीने एक सर्वे केला. खरं तर तो सर्वे हा सरकारी सर्वे आहे, कुठल्याही राजकीय पक्षाचा तो सर्वे नाही किंवा एखाद्या प्रायव्हेट संस्थेमार्फत कुठलाही सर्वे केलेला नाही. जी सरकारची जी यंत्रणा असते त्या सरकारच्या यंत्रणेच्या माध्यमातून एक सर्वे केला आणि या सर्वेतून वरिष्ठ पत्रकार सुधीर सूर्यवंशी यांनी तो गौप्यस्फोट केलेला आहे. या सर्वेतून काय समोर आलं तर या सर्वेमधून असं समोर आलं की भारतीय जनता पार्टीला महाराष्ट्रामध्ये 22 सीटे मिळणार आहे आणि जी आघाडी आहे महाविकास आघाडी, या महाविकास आघाडीला तब्बल 26 सीटे मिळण्याची शक्यता आहे, अशी बातमी या सर्वेमधून समोर आलेली आहे. ज्येष्ठ पत्रकार आहेत सुधीर सूर्यवंशी यांनी हा गौप्यस्फोट केलेला आहे. आता एकीकडे आपण 44चं टार्गेट समोर ठेवतोय आणि 44चं टार्गेट समोर ठेवत असताना आपल्याला फक्त 22 सीट हे आपल्याला सर्वेतून येत आहेत. यावरून काय लक्षात येतं की खरंच भारतीय जनता पार्टीला भीती आहे का, 44 सीटं निवडून येणार नाही. 2014ची जर आपण इलेक्शन बघितलं किंवा 19ची आपण इलेक्शन बघितली, 19मध्ये भारतीय जनता पार्टीला तब्बल महाराष्ट्रातून 41 सीटं दिले होते, महाराष्ट्रामधून भरभरून मतं दिले होते. परंतु 2024ची जी परिस्थिती आहे ही परिस्थिती तशीच असणार आहे का, यामध्ये काही शंका आहे तर आपण खाली कमेंट्समध्ये जरूर लिहा. मित्रांनो, आपण काही कमेंट्स घेऊया. आपण इथे काही चर्चा केली त्यानुसार आपण अनेकांनी आपल्याला काही प्रश्न आहेत त्या प्रश्नाचं उत्तर आपण इथून इथे घेण्याचा प्रयत्न करूया. इथे आपल्याला असं विचारण्यात आलं की भारतीय जनता पार्टी ही पूर्णपणे 48 जागावरती निवडून येईल असं बोलल्या जात आहे. खरंच हा वास्तविक खरंच 48 जागावरती भारतीय जनता पार्टी निवडून येईल का हा प्रश्न आहे. एका आपल्याला संजय परदेशी यांनी आपल्याला सांगितलं आहे की भारतीय जनता पार्टी ही 48 जागावरती निवडून येणार आहे. येऊ शकतात, परंतु महाराष्ट्राची जी परिस्थिती आपण जर बघितली, मराठा आंदोलन बघितलं, त्यानंतर पक्षाची फोडाफोडी जी झाली किंवा ज्यांच्यावरती भारतीय जनता पार्टीने आरोप केले होते, भ्रष्टाचाराचे आरोप केले होते, ते सर्व राजकीय पक्षातील उमेदवार किंवा नेते हे आपल्या पक्षात घेतल्या कारणाने भारतीय जनता पार्टीला आता भ्रष्टाचाराच्या विरोधात बोलायला कुठलाही संधी नाही, वाव नाही किंवा आरोप तरी कुणावर करणार आहेत, अशा प्रकारची भारतीय जनता पार्टीची परिस्थिती आहे. मित्रांनो, हा लाईव्ह व्हिडिओ करण्याचा एक प्रयत्न आपण केलेला होता. यामधून अनेक चुका आज असू शकतात. आपण कुठलेही प्रिपरेशन केलेलं नव्हतं, परंतु एक प्रयत्न केलेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये असे लाईव्ह व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करूया. त्यामध्ये तुमच्या काही चॅट बॉक्समध्ये काही सूचना असेल त्याचं उत्तर घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते जरूर कळवा. या व्हिडिओमध्ये एवढेच. पुन्हा भेटूया एक नवा विषय घेऊन. धन्यवाद. झालं बंद.